सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज सतरा एप्रिल सतरा एप्रिल बुधवार, बुधवारच्या दिवशी खास करून आज वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळताना दिसत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून ते बाजारभावसुद्धा जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर नागपूर येथून खास करून जे तूर उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, इतर सुद्धा शेतकरी आहे यांचीसुद्धा बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर खास करून शेतकऱ्यांची सद्यस्थितीला कशा पद्धतीनं दैना होत आहे होताना दिसत आहे या दोन्ही तिन्ही बातम्याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयीच्या दररोजच्या माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकदा बातमी बघू नागपूरची. तूर बारा हजार पार, सोयाबीन दबावतच. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यामध्ये अस्वस्थ अस्वस्थता, संत्र्यास चार ते पाच हजार रुपये दर. मित्रांनो, नागपूर सोयाबीनचे दर हंगामभर दबावात असताना तुरीच्या दरात मात्र सातत्याने वाढ होत आहे. सध्या तुरीला बारा हजार रुपयापेक्षा अधिकचा दर मिळत आहे, परंतु सोयाबीनला पाच हजार रुपयांचाही पल्ला गाठता आलेला नाही. सोयाबीनचे व्यवहार चार हजार एकशे एक्कावन्नपासून तर चार हजार सहाशे पन्नास रुपयांनी होत असल्याने व्यापारी सूत्रांनी सांगितले. नागपूरच्या कळमना बाजार समितीमध्ये शेतीमालासह देशभरातील फळांची आवक होते. सध्या सोयाबीनचा विचार करता याची आवक सरासरी आठशे क्विंटल आहे. सोयाबीनचे व्यवहार गेल्या आठवड्यात चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे बेचाळीस रुपयांनी होत होते. आता सोयाबीनची आवक दोनशे नव्वद क्विंटलपर्यंत खाली आली आहे. दर चार हजार एकशे पन्नास ते चार हजार सहाशे पन्नास रुपयावर आले आहेत. यंदाच्या हंगामात सोयाबीनचा पाच हजार रुपयाचा पल्ला गाठेल अशी अपेक्षा होती, मात्र हंगाम अजूनही संपूर्णही सोयाबीनचे दर पाच हजार रुपये पोहोचू शकले नाही, शोकांतिका आहे. मित्रांनो, निवडणुकीमध्ये प्रशासन व्यस्त, कागदपत्र मिळेना, शेतकरी मात्र त्रस्त. पीक कर्जासाठी लागणाऱ्या कागदपत्रांकरिता शेतकऱ्यांची धावपळ. मित्रांनो, सद्यस्थितीला लोकसभा निवडणूक व आचारसंहितेमुळे विविध प्रशासकीय कार्यालयातील यंत्रणा निवडणुकीच्या कामात गुंतली आहे. त्यामुळे प्रशासकीय क्रामा कामांना ब्रेक लागल्याचे चित्र अनेक ठिकाणी दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात कार्यक्षेत्रातील अनेक ठिकाणी तालुक्यात प्रशासकीय यंत्रणा निवडणूक प्रक्रियेची पूर्वतयारी व आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन व्हावे याची देखरेख कामी लागली आहे. मात्र तालुक्यातील प्रशासकीय कार्यालयात होणारी विविध कामे ठप्प झाली आहे. यामध्ये प्रामुख्याने शेतकरी शेतकरी वर्ग सध्या खरीप हंगामाच्या तयारीला लागला असून विविध बँकांकडून मिळणाऱ्या पीक कर्जासाठी लागणारे फेरफार, सातबारा व इतर दस्तऐवजाची जुळवाजुळव करीत आहेत. तालुक्यातील तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचारी निवडणूक प्रक्रियेच्या कामात व्यस्त असल्याने शेतकऱ्यांची मात्र गैरसोय होताना दिसत आहे. विद्यार्थ्यांची कागदपत्रांसाठी सुद्धा धडपड आहे. विद्यार्थ्यांच्या अडचणीवर तहसीलदाराचा वाच आहे. मित्रांनो, वळूया आपण कापूस बाजार भावाकडे. आज कापसाला काय भाव मिळाला? मित्रांनो, आज खास करून सौदापट्टी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू सात हजार सहाशे पन्नासची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे जास्तीत जास्त सात हजार सहाशे पंच्याहत्तरपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. कमीत कमी पाच हजार नऊशे तर सरासरी सात हजार सहाशे पन्नास आहे. शेतकरी मित्रांनो, आज भरपूर बाजार समित्या बंद आहे, त्यामुळे इतर बाजार समितीची अपडेट आली तर पुढे सांगतो. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.